जय.
मोरया उंदीर मामा की जय.
मोरया. जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
गणेश गणेश उंदीर मामा की
मोरया. जय.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
गणेश गणेश उंदीर मामा की जय.
मोरया. जय.
दरवाजा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गणेश गणेश
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती गणेश गणेश उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
अं, हे चेअर मागं करा. मूर्ती हे करा पहिला आधी.
थांब हा तांदूळ ठेवायचे.
हा एक एक थांबा
सोड तू तू सोड.
चेहरा चेहरा पण धरा.
सोड हं.
थांबा, तांदूळ खाली
तू मूर्ती फक्त पकड.
गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती
मोरया. मोरया. गणेश गणेश मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणेश गणेश
मोरया. मोरया. मोरया.
माग मागे एक हात लावायचा. बघा.
इथे बघ सेंटर.
हा हाय.
पुढंच घे तुझे पुढंच गेला.
थोडं तुझ्या साईडला घे दादा. तुझ्या साईडला घे गणपती. हा बास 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 लई झाला. हा.
ठेवू?
हा.
बघ.
हा ठेव.